The Daily Update News. Babasaheb Deshmukh विद्यालयात माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचे स्नेहमिलन. येळाबारा येथील बाबासाहेब देशमुख विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा तब्बल 40 वर्षानंतर झाला. सन 1982 ते 83 व 1984 ते 85च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. कापडी पॅन्डॉलमध्ये फुग्यांचं डेकोरेशन तथा वेगवेगळ्या फुलांचं डेकोरेशन व शाळेच्या प्रांगणात वेगवेगळ्या रांगोळी साकारण्यात आल्या. कार्यक्रमाच्या विचार मंचावर आदरणीय माणिक निस्वादे अध्यक्षस्थानी, तर आदरणीय बंडोपंत सवनकर, आदरणीय प्राचार्य सरोदे, रमेश हांडे, श्रीधर बेले, नंदकुमार देशमुख, प्रणिता सवनकर, अनिल इंगळे, निळकंठ डंबारे आदी प्रमुख अतिथी विचार मंचावर विराजमान होते. कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख अतिथींच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. त्यानंतर अंशुका नगराळे, मनस्वी नीत, समीक्षा डवरे, पूर्वी बोटरे, कल्याणी बलवीर, मनस्वी गावंडे या विद्यार्थिनींच्या स्वागत गीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शाळेतील 1992 ते 83 व 1982 ते 83 व 83 ते 84च्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपला परिचय देताना शाळेतील आपले अनुभव कथन करताना भावनिक झाले. माजी मुख्याध्यापक आनंदराव डंबारे आणि इतरही माजी विद्यार्थी यांना स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांकडून बाबासाहेब देशमुख विद्यालयातील ग्रंथालयाला विविध लेखकांचे पुस्तकं भेट देण्यात आले. तसेच महिला माजी विद्यार्थिनींना साड्या आणि माजी विद्यार्थ्यांना शॉल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. दुपारच्या जेवणानंतर विविध खेळ तथा गीत गायनाचा उपस्थितांनी भरभरून आनंद घेतला. या स्नेहमिलन सोहळ्याचे प्रास्ताविक दामोदर ठाकरे तर संचालन मिलिंद कवाडे आणि आभार प्रदर्शन संजय पाईकराव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उमेश त्रिपाठी, संजय पाईकराव, मिलिंद कवाडे, युवराज नाईक, विजय वानखडे आणि वामन मेश्राम आदींनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.